भगवान श्री रामचंद्रांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या दक्षिण काशी गोदावरी नदीकाठी असलेल्या कोपरगाव शहरातील बेट येथे जगातील एकमेव असलेल्या श्री शुक्राचार्य मंदिरात सालाबादप्रमाणे याही वर्षी हिंदू धर्मात अत्यंत पवित्र समजला जाणारा महाशिवरात्री उत्सव शुक्रवार दिनांक आठ मार्च दोन हजार चोवीस रोजी विविध धार्मिक कार्यक्रम आयोजित करण्यात येऊन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आहे. महाशिवरात्री उत्सवानिमित्ताने परम सद्गुरू शुक्राचार्य महाराज मंदिर व मंदिर परिसराचे सुशोभीकरण करण्यात आले असून मंदिराला फुलांची नेत्रदीपक सजावट व आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली. तसेच मंदिर परिसराचे नूतनीकरण करण्यात येऊन गुरु शुक्राचार्य महाराजांचा इतिहास कॅनव्हास पेंटिंग काढून भाविकांसाठी खुला करण्यात आला आहे. महाशिवरात्री निमित्ताने मंदिरावर हेलिकॉप्टरमधून पुष्पवृष्टी करण्यात आली आहे. सकाळपासूनच मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न झाले असून यावेळी रुद्रपूजा, सामूहिक अभिषेक सोहळा, महाआरती, श्री शुक्राचार्य महाराज मुखवटा स्थापना होऊन पंचामृत अभिषेक, तसेच यावेळी मंदिरापासून श्रींची पालखी शामियाना मिरवणूक वाजत गाजत गोदातीरी नेण्यात आली आहे. यावेळी गंगा गोदावरी पूजन होऊन गंगा गोदावरी भेट करण्यात आली. सदरची पालखीचे पूजन, शुक्राचार्य महाराजांचे पूजन, गंगा गोदावरीचे महापूजा, महाआरती संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष बिपिनदादा कोल्हे व माजी आमदार स्नेहलता कोल्हे यांच्या हस्ते संपन्न झाले आहे. यावेळी श्री शुक्राचार्य मंदिराचे अध्यक्ष बाळासाहेब आव्हाड, पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख यांच्यासह भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यानंतर पालखी वाजत गाजत पुन्हा मंदिरात नेण्यात आली आहे. त्यानंतर रुद्रपूजा, मध्यरात्र महाआरती व महाप्रसाद वाटप आदी धार्मिक कार्यक्रम संपन्न झाले आहे. यावेळी हजारो भाविक भक्तांनी श्री शुक्राचार्य मंदिर, श्री कचेश्वर मंदिर तसेच मंदिर परिसरातील संजीवनी पार, महादेव मंदिर, विष्णू मंदिर यांच्यासह इतर मंदिरातही जाऊन दर्शन घेतले आहे.
आज या महाशिवरात्रीच्या पर्वाच्या निमित्ताने संपूर्ण विश्वामध्ये आणि भारतामध्ये ज्या संजीवनी मंत्राचा बोलाबाला त्या ठिकाणी होत असतो, त्या शुक्राचार्य महाराजांनी जी संजीवनी विद्या या संपूर्ण जगाला दिली, ती कोपरगावच्या बेट भागातून त्या ठिकाणी त्यांनी त्यांचं वास्तव्य होतं आणि मृत व्यक्ती त्या ठिकाणी जिवंत करण्याची ती संजीवनी विद्या त्या ठिकाणी होते. आणि संपूर्ण विश्वामध्ये ह्या कोपरगाव तालुक्यातील बेट भागातील शुक्राचार्य मंदिरामध्ये त्याचं वास्तव्य शुक्राचार्य महाराजांचं होतं. आणि ह्या ठिकाणी आता आपण पाहतोय, गेल्या अनेक वर्षापासून या ट्रस्टचे अध्यक्ष बाळासाहेबजी आव्हाड आणि त्यांचे सर्व सहकारी मोठ्या हिरिरीने त्याच्यामध्ये ते भाग घेत आहेत. आणि आज संपूर्ण देशामध्ये पार जम्मू काश्मीरपासून तर कन्याकुमारीपर्यंत शुक्राचार्य महा महाराजांची ख्याती त्या ठिकाणी आज पसरलेली आहे. कारण की ते जे कष्ट त्या ठिकाणी घेत आहेत आणि त्यांनी जी परंपरा चालू केली, पूर्वीची खंडित झालेली जी परंपरा होती की या ठिकाणी गोदावरीच्या तीरेमध्ये ज्या गोदावरी त्या ठिकाणी दक्षिणमुखी त्या ठिकाणी आपण म्हणतो वाहते, त्या गोदावरीच्या तीरावरती हे आपण पाहतो की गेल्या अनेक वर्षापासून ही पूजेची प्रथा शंकराचार्य आपल्या शुक्राचार्य महाराजांचं त्या ठिकाणी पालखीतून आगमन या ठिकाणी गोदावरीच्या तीरावरती होतं आणि त्याची पूजा या ठिकाणी होते आणि पुन्हा त्याचे त्या ठिकाणी मुकुटाचं परत एकदा मंदिरात जाऊन त्या ठिकाणी मंदिराला परत प्रस्थापित त्या ठिकाणी केलं जात असतं. ही परंपरा त्यांनी जोपासलेली आणि गुरूंच्या साक्षीने त्या ठिकाणी ब्रह्मवृद्धांच्या साक्षीने त्या ठिकाणी ही जी पूजा त्या ठिकाणी होती, मला वाटतं की जशी आपण पाहतो की काशी विश्वेश्वराला पाहतो, प्रयागराजला त्या ठिकाणी पाहतो, अयोध्यामध्ये आपण ज्या पद्धतीने पूजा पाहतो तसंच या पूजेचं सुद्धा पुढे जाऊन या ठिकाणी महत्त्व त्या ठिकाणी येणार आहे. आणि मी आपण सर्वजण भक्तजन ज्या ठिकाणी ज्या श्रद्धेने या ठिकाणी येतात तर आपल्याला सगळ्या व्याधीतून दूर करण्याचं काम शुक्राचार्य महाराज करो आणि सगळ्यांना सद्बुद्धी देवो. आपण सगळेजण गुन्ह्या गोविंदाने वा वागो हीच या ठिकाणी शुक्राचार्याच्या चरणी त्रिवार नमस्तक होऊन माझ्या शुभेच्छा.
आज आठ मार्च शिवरात्री आणि त्याचबरोबर जागतिक आंतरराष्ट्रीय जागतिक महिला दिन असा सगळीकडे साजरा होतो आहे. त्यामुळं हा योगायोग आहे एक चांगला जुळून आलेला असं मी म्हणेल. आजच्या दिवशीच्या मी सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देते. आणि आत्ताच आम्ही गोदातीरी इथे शुक्राचार्य महाराजांची अगदी यथासांग अशी पूजा केली. तर ही परंपरा आणि हे जे महत्त्व आहे आपलं शुक्लेश्वर मंदिराचं, ही सगळी संपूर्ण जगभर त्याची ख्याती व्हावी म्हणून ट्रस्टचे अध्यक्ष आव्हाड साहेब असतील, त्यांचे सर्व ट्रस्टी असतील आणि आपण सगळे शिवभक्त यासाठी अतोनात प्रयत्न करत आहोत. आणि हे सगळ्यांपर्यंत जर निश्चित गेलं तर अनेक वेगवेगळ्या देशातील नागरिकसुद्धा आज आपल्या मंदिरामध्ये इथे शुक्राचार्य मंदिरामध्ये दर्शनाला येतात आणि एक त्यांना त्याची एक अनुभूतीसुद्धा येते. तर आपण सुद्धा सगळ्यांनी या मंदिराला आवर्जून भेट देऊन दर्शन घ्यावं आणि शुक्राचार्य महाराजांचा आशीर्वाद सगळ्यांच्यासाठी आपण सगळ्यांनी घ्यावा अशी मी एक सगळ्यांना आवाहन करते. आणि सगळ्यांना शिवरात्रीच्या मनपूर्वक खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.